नमस्कार, आज आपण करणार आहोत अळूची भजी. तुम्ही अळूच्या वड्या नक्कीच खाल्ल्या असतील, पण अळूची भजी कधी खाल्ल्या आहेत का? चला तर मग भजी करायला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे अळूचे मोठे पाने घेतले आहेत आणि देठा आणि शिरा त्यांचे काढून घेतले आहेत. आता या पानांना या पद्धतीने गोल कुंडाळून कापून घ्यायचे आहेत. ज्याप्रमाणे आपण कांद्याचे लच्छे कापतो त्याप्रमाणे मी या पाण्याचे लच्छे कापून घेतले आहेत. आता बेसन भिजवायला घेऊया. दोन चमचे बेसनात मी एक चमचा तांदळाचं पीठ घेतलं आहे, यामुळे भजी कुरकुरीत होतात. यात घालूया ओवा, हळद, लाल तिखट, धनेपूड, चवीनुसार मीठ, एक चमचा तेल, एक चमचा लिंबाचा रस, बारीक चिरलेला कढीपत्ता आणि आलं लसूण मिरचीचा ठेचा. अळूची पानं व्यवस्थित शिजवले नाही की गळा खाजवतो, म्हणून यात एक चमचा लिंबाचा रस नक्की घाला, त्याने गळा चरचर करणार नाही. बेसन आपण भजीसाठी भिजवतो तसंच थोडंसं घट्टसर भिजवून घ्यायचं. यात हे अळूचे गोल केलेले पानं घालून सर्वीकडून बेसनाने कोट करून घ्यायचे आणि मध्यम पॉवरवर तळून घ्यायचे. तेलात टाकताना हे पानं उघडू नये याची काळजी घ्या. अळूच्या पानांची कुरकुरीत भजी तयार आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. ही रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. अशाच आणखीन रेसिपीजसाठी माझ्या Gauri's किचन या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.